कणकवली कलमठ वृंदावन हॉल येथे महायुतीचा कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी आमदार नितेश राणे यांनी स्वतःची निवडणूक समजून मतदारांपर्यंत पोहोचा, विभागातून 95% मतदान महायुतीच्या उमेदवाराला करूया, असं आवाहन देखील यावेळी कार्यकर्त्यांना केलं. यावेळी कलमठ विभागीय कार्यकर्ता संवाद मेळाव्यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला होता.
घेऊ कधी आज नाही तो उद्या. पण हे सगळे जे विषय चालले ते आपल्या ह्या मतदारसंघात
सरपंच, उपसरपंच, सदस्य निवडणूक जशी लढविली तशी स्वतःची निवडणूक समजून निवडणूक लढवा. महायुतीच्या उमेदवाराला 90 ते 95% मतदान मिळाले पाहिजे. वरवडे गावात तर 100% मतदान राणे साहेबांना अपेक्षित आहे. कलमठ विभागीय कार्यकर्ता संवाद मेळाव्यात असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. यावेळी आमदार नितेश राणे, माजी सभापती प्रकाश सावंत, तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, संतोष कानडे, तालुका उपाध्यक्ष महेश गुरव, सोनू सावंत, अशोक भाऊ राणे, नितीन पटेल, सुनील नाडकर्णी, भाजप युवा जिल्हाध्यक्ष संदीप मिस्त्री, शिवसेनेचे कणकवली शहर अध्यक्ष प्रमोद मसुरकर यांच्यासह विभागातील सरपंच, उपसरपंच, सदस्य आदी व्यासपीठावर उपस्थित होते.
कोणतंही चांगलं काम करत असताना कोणताही प्रवास करायचा असल्यास वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आपण घेतो, ही जी प्रथा आहे त्याप्रमाणेच मी लोकसभेची निवडणूक.